बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी येवल्यामधून. येवल्यातील कोळम येथील वस्तीवर सशस्त्र दरोडा टाकण्यात आला. दरोडेखोरांकडून महिलांसह पुरुषांना जबर मारहाण करण्यात आली. मध्यरात्री चार ते पाच दरोडेखोरांकडून ही मारहाण करण्यात आली. महिलांच्या अंगावरील दागिने घेऊन पोबारा करण्यात आला. आवरे वस्तीवर भीतीचं वातावरण सध्या पसरलेलं आहे.
प्रकार घडला होता ताई रात्री तुमच्या वस्तीवर?
आमच्या वस्तीवरती रात्री एक वाजता चौघ जण आले. त्यांनी आम्हाला मारहाण केली व बाळाला चाकू मारला. अन् माझे सासरे होते ना, त्यांना ओढून बाजूला नेलं. त्यांना सांगितलं घरात काय आहे. मग माझे मिस्टर आले, त्यांना बी ओढून नेलं. त्यांना सांगितलं घरात काय आहे, चाल घरातलं काढून दे. मग त्यांनी पैसे व आमचे दागिने, बाळाचे दागिने होते ते पण नेले सर.
Yeola तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील कोळंब बुद्रुक या गावात रात्री अ, दीडच्या सुमारास तीन ते चार अ, चोरट्यांनी अ, एका कुटुंबावरती अ, कुटुंबाच्या घरी जाऊन अ, घरफोडी केली. त्यामध्ये त्यांचं जवळपास दोन तोळे सोनं गेलेलं आहे आणि त्या घटनेमध्ये त्यांना अ, थोडी मारहाण पण झालेली आहे. तर या अनुषंगाने आम्ही अ, पुढील तपास करत आहोत. F S L team dog स्क्वॉडला बोलवण्यात आलेलं आहे आणि लवकरच या आरोपींचा आम्ही शोध घेऊ.